केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी महत्वाच्या घोषणा केल्या. शेतकऱ्यांसाठी अनेक चांगल्या गोष्टी करण्याचा सरकारचं धोरण आहे. याचाच एक भाग म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी होय. आता शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीमध्ये केंद्र सरकार लवकरच या योजनेचा एकोणीसावा हप्ता जारी करणार आहे. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी योजनेचा एकोणीसावा हप्ता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी मध्ये फेब्रुवारीच्या अखेरीस जारी केला जाणार आहे. एका मीडिया रिपोर्टनुसार केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी चोवीस फेब्रुवारी रोजी बिहारला भेट देतील. या दरम्यान ते शेतीशी संबंधित विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होणार आहे. त्याच दिवशी पंतप्रधान किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता देखील वितरित करण्यात येणार आहे. त्याबद्दलची काही महत्वाची अपडेट्स आपण जाणून घेऊया. PM Kisan योजनेचा पूर्ण लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना ई केवायसी करणं अनिवार्य आहे. जर कोणत्याही शेतकऱ्याने अद्याप ई केवायसी केली नसेल तर त्याने ते लवकरात लवकर पूर्ण करावं, जेणेकरून त्याला या योजनेचा फायदा मिळेल. यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अठरावा हप्ता जारी केला होता. PM Kisan निधी योजना म्हणजे काय आहे? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारद्वारे चालवली जाणारी एक फायदेशीर योजना आहे, जी पूर्णपणे भारत सरकारद्वारे निधीतून दिली जाते. या योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांच्या तीन समान हप्त्यांमध्ये थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाते. ई केवायसी का आवश्यक आहे? PM Kisan योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांनी ई केवायसी करणं आवश्यक आहे. योजनेचे फायदे खऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावेत आणि त्यात कोणत्याही प्रकारची फसवणूक होऊ नये. सरकारला खात्री करायची आहे की शेतकऱ्यांना कोणत्याही मध्यस्थाशिवाय थेट लाभ मिळावा, हा ई केवायसीचा उद्देश आहे. ई केवायसी कशी कराल समजून घेऊया. ओटीपी आधारित ई केवायसी करायची असेल तर PM Kisan पोर्टल किंवा मोबाईल ऍपद्वारे करता येते. बायोमेट्रिक आधारित ई केवायसी करण्यासाठी कॉमन सर्व्हिस सेंटर आणि स्टेट सर्व्हिस सेंटर येथे ही सेवा उपलब्ध आहे. फेस ऑथेंटिकेशन आधारित केवायसी करण्यासाठी PM Kisan मोबाईल ऍपद्वारे देखील तुम्हाला करता येईल आणि येथे लाखो शेतकरी याचा वापर करताना दिसत आहेत. आता महत्वाचा मुद्दा म्हणजे PM Kisan योजनेत नोंदणी कशी करावी. जर तुम्ही PM Kisan योजनेची पात्र लाभार्थी असाल तर त्यात तुमचं नाव नोंदणी तुम्ही करू शकता. त्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणती आहेत ते पाहूयात. आधार कार्ड, नागरिकत्व प्रमाणपत्र, जमीन मालकी प्रमाणपत्र, बँक खाते तपशील. नोंदणीसाठी तुम्ही यापैकी कोणताही एक पर्याय निवडू शकता.
त्यासाठी PM Kisan पोर्टलवर जा आणि ऑनलाईन नोंदणी करा. तुमच्या जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरला एकदा भेट द्या. राज्य सरकारच्या नोडल अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. स्थानिक पटवारी किंवा महसूल अधिकाऱ्यांशी देखील संपर्क साधू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.